सोयाबीनचे बी मोठी चवळी असते तशाच असतात. चुकून मी मोठी चवळी समजून सोयाबीनचे बी आणले. आता याचं काय करायचं, तर त्याला मी चांगले 2-3 पाण्याने धुवून घेतले, रात्रभर भिजत ठेवले. दुसऱ्या दिवशी चांगले चोळून घेतले की त्याची साल निघते. साल काढून घेतली आणि आपण इडलीसाठी जसे तांदूळ बारीक दळून घेतो तसे त्याला चांगलं बारीक दळून घेतलं मिक्सरमध्ये आणि त्याच्यामध्ये पाणी घालून त्याचं जे सफेद पाणी आहे म्हणजेच सोयाबीनचं दूध ते काढून घेतलं. त्याला चांगलं उकळून घेतलं. व्हिनेगर घालून आपण पनीर बनवून घेतलं आणि त्याची आपण ही आज करी बनवतोय. त्याच्यासोबत खाण्यासाठी छान असे फुलके देखील बनवले. तर या आहेत सोयाबीन सीड, चवळीसारख्याच दिसतात एकदम, जी मोठी मोठी चवळी असते त्याच्याच सारख्या. त्याला मी असं रात्रभर भिजत घातलं, 2-3 पाण्याने धुवून दुसऱ्या दिवशी त्याला त्याचं दूध करून ते फाडून व्हिनेगर घालून त्याचं पनीर बनवलं, मसाला पनीर बनवलं. मसाला पनीर म्हणजे त्याच्यामध्ये मी जिरं, बडीशेप, चिली फ्लेक्स, मिरपूड आणि कसुरी मेथी घातली होती. तर त्याचीच आज आपण करी बनवतोय. तर आता इथे मी कढईमध्ये 2 पळी तेल गरम करून त्याला जिरीचं फोडणी दिली. त्याच्यानंतर कांदा, आलं, लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, ते परतून घेतले. आता त्याच्यावरती मी इथे मसाले घालते. तर मसाल्यांमध्ये हळद, कश्मीरी लाल तिखट, तिखट लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि धना पावडर मी घातलेली आहे. आता हे सगळे मसाले या जे कांद्याची जी ग्रेव्ही होती, कांदा मी कच्चाच मिक्सरमध्ये फिरवून घातलेला, त्याच्यासाठी त्याला पहिल्यांदा परतून घेतलं. पहिल्यांदा तेल तापल्यावर जिऱ्याची फोडणी दिली आणि नंतर मग पावडर मसाले घातलेत. आता हे पावडर मसाले या कांद्याच्या ग्रेव्हीसोबत आपल्याला चांगले परतून घ्यायचेत. मसाले चांगले परतले जातात. आता इथे ते थोडे सुके झालेत म्हणून मी टोमॅटोची प्युरी देखील घालून घेते. तर इथे 2 मध्यम आकाराचे लाल टोमॅटो मी मिक्सरमध्ये घालून फिरवून घेतलेत. आता टोमॅटो घातलं तर ते लगेच शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ त्याच्यावरती घालूयात. मीठ घातलं की टोमॅटो असू दे, टोमॅटोची प्युरी असू दे, चांगले गळते म्हणजे शिजली जाते चांगले. ते मीठ घातलं आहे आणि चांगलं त्याला मिक्स करून घेऊया. गॅस बारीकच ठेवला आहे, मंद आचेवरच फोडणी चांगली परतली जाते. आणि ज्या पनीरच्या भाज्या असतात, आता टोफू म्हणजे सोयाबीनचं पनीर आपण जे बनवलं आहे ते देखील दुधाचं पनीर असतं तसंच छान बनतं, चव थोडीशी वेगळी लागते. आता इथे जी टोमॅटो घातल्यानंतर आपली ग्रेव्ही आपण मीठ घालून चांगली मिक्स करून घेतली. आता टोमॅटो मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं होतं त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी घातलं आहे आणि म्हणजे जो काही मसाला त्याला लागला होता तोही निघून येईल आणि आपली ही ग्रेव्ही थोडीशी ओलसर होईल, म्हणजे ती मंद आचेवर झाकून ठेवली म्हणजे चांगली परतली जाईल, खाली कढईच्या तळाला लागणार नाही. तर झाकण ठेवून त्याला परतून घेते. आता ज्यावेळेस मी ही करी करायला सुरुवात केली त्याच वेळेस मी जे सोयाबीन पनीर आहे त्याला मीठ, मिरची पावडर आणि थोडंसं तेल लावून एका पॅनवरती बाजूला भाजायला ठेवलं होतं. थोडंसं फ्राय करून घ्यायचं. तसंही त्याच्यामध्ये मी काही मसाले वापरलेलेच आहेत. तुम्ही बघता एकदम सॉफ्ट असं आहे, जसं की दुधाचं पनीर असतं तसंच हे सोयाबीनचं पनीर आहे. तर ते छान असं फ्राय झालं आहे, तो गॅस बंद केला आहे मी. तर बाजूच्या कढईमध्ये आपली ग्रेव्ही चांगली मस्त तेल सुटेपर्यंत आपण तिला परतून घेतो आहे. कच्चंच कांदा टोमॅटो आपण याच्यामध्ये वापरलं होतं. तर आता टोमॅटोची चव लागू नये म्हणून मी इथे 2 चिमूट साखर घातलेली आहे. ज्यावेळेस आपण टोमॅटो ग्रेव्हीमध्ये वापरतो त्यावेळेस त्याच्यामध्ये 2 चिमूट साखर घातली तर अजिबात टोमॅटोची चव लागत नाही. त्याच्यासाठी थोडीशी साखर घालायची, खूप जास्त नाही, गोड नाही वाटली पाहिजे भाजी, फक्त 2 चिमूटच घालायची आणि ती चांगली मिक्स करून घेऊयात. आंबटपणा बॅलन्स होतो, कारण कधी आता जरी आपण लाल टोमॅटो घातले तरी काही टोमॅटो आंबट असू शकतात, म्हणून बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर घालायची आणि ग्रेव्हीमध्ये मिक्स केली. आता ग्रेव्ही आपली चांगली तयार झालेली आहे, कारण आपण झाकण ठेवून तिला चांगलं परतून घेतलं होतं. आता याच्यामध्ये 1.5 ग्लास मी पाणी घातलं आहे आणि ही जी ग्रेव्ही आहे हिला मी आता झाकण ठेवून देते अर्धवट आणि चांगली उकळून घेते. चांगली तिला उकळी आली तर आता जो टोफू म्हणजे सोयाबीन दूध बनवून आपण जे पनीर बनवलं, मसाला पनीर, मसाला टोफू, तो आता याच्यामध्ये घालून घेऊयात. या मसाला टोफूला आपण थोडंसं मिरची पावडर, मीठ आणि तेल लावून थोडंसं फ्राय करून घेतलं आहे, शेकून घेतलं आहे. म्हणजे जे काही पनीर आहे ते एकदम सॉफ्ट आणि थोडंसं क्रंची देखील लागेल. तर आता सगळं पनीर घालून घेतलं आहे, हा सगळा टोफू, आणि आता आपण त्याला चांगलं मिक्स करूयात आणि झाकण ठेवून आपल्याला ते चांगलं असं उकळून घ्यायचं आहे. खूपही उकळायची गरज नाही, फक्त 2 मिनिट आपल्याला त्याला या उकळीमध्ये, या मसाल्यामध्ये, ग्रेव्हीमध्ये चांगलं मुरू द्यायचे, म्हणजे भाजी मस्त चविष्ट लागते. तर चांगला टोफू मिक्स करून घेतला आणि आता मी झाकण ठेवणार आहे. गॅस बारीकच ठेवला आहे, अजिबात मोठा गॅस केलेला नाही.
बारीक गॅसवरच मस्त त्याला उकळी येते. 2 ते 2.5 मिनटातच मस्त असा हा टोफू या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स होतो आणि मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता टोफू बनवताना कसुरी मेथी घातली होती, तरी देखील आता मी इथे थोडीशी कसुरी मेथी घालते, कारण पनीर किंवा टोफू म्हटलं तर कसुरी मेथीने भाज्यांची चव दुप्पट वाढते आणि आपली नेहमीचीच कोथिंबीरीशिवाय कुठलीही भाजी अपूर्णच वाटते. तर कोथिंबीर इथे घातली, कैचीनेच मी थोडीशी मोठी मोठी कापून घेतलेली आहे. कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून या भाजीला चांगलं एकदा मिक्स करूयात. मी गॅस इथे केलेला आहे बंद. भाजी आपली तयार झालेली आहे. कोथिंबीर कधीही वरून घातली की मिक्स करून घ्यायची एकदा तरी, कारण नंतर ती काळी पडते. तर भाजी मस्त तयार झालेली आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते ताटलीमध्ये. लक्षातच येणार नाही की सोयाबीनचं दूध करून हे पनीर बनवलेलं आहे. दुधाच्या पनीरसारखंच सेम दिसतंय. खाल्ल्यानंतर थोडीशी चव वेगळी लागेल, पण जे दुधाचं पनीर खात नाहीत, ज्यांना काही ॲलर्जी असेल ते नक्कीच अशा पद्धतीचं पनीर बनवून त्याच्या अशा पद्धतीने ग्रेव्ही भाजी बनवू शकतात. तर आपण याच्यासोबत खाण्यासाठी फुलके बनवूयात. रोटी फुलके छान लागतात अशा पनीरच्या भाजीसोबत खाण्यासाठी, चपातीपेक्षाही. तर चला आता फुलका बनवून मी तव्यावरती थोडंसं सुकं पीठ लावलं, कारण तेल लावायच्या ऐवजी थोडंसं सुकं पीठ भुरभुरलं म्हणजे जो काही पहिला फुलका किंवा रोटी आपण त्याच्यावरती शेकून घेतो ती चिटकत नाही. आणि मी आता गॅसवरती भाजून घेते. तुम्ही बघता मस्त अशी टम्म ही रोटी फुलका फुगलेला आहे, फुलका फुगलेला आहे. तर चला टोफूची करी सब्जी आपली तयार झालेली आहे. सोयाबीन पनीरची करी सब्जी, रस्सा सब्जी या मस्त फुलक्यांसोबत एन्जॉय करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक करून जावा. आणि आपण पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत आपली नेहमीची टॅगलाईन, सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा आणि golden food recipes and ब्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you very much.